माझं नाव गणेश शिंदे. आपण आज अ, खडकी गिरवीला बागा बघण्यासाठी आलतो, पण अ, तिथलं माला बघून आपण चाललेलो आहे. माला अतिशय सुंदर आहे. माल मालाची क्वालिटी टिपिंग क्वालिटी एकदम अतिशय भारी आहे आणि माल चालू आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल चालू आहे. रेट बी चांगला आहे, एकशे चाळीसपर्यंत रे रेट आहे, एकशे चाळीस एकशे पंचेचाळीसपर्यंत रेट आहे.
एकदम क्वालिटी आहे आणि टिपिंग क्वालिटी चांगली आहे. एक आता चार पाच दिवस रनिंगमध्ये माल माल राहिला तरी व्यवस्थित राहतोय माल. मार्केटला सेल भरपूर आहे, त्यामुळे ह्या वर्षी मार्केट चांगलं राहणार. आणि सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावं की माल ही चांगल्या क्वालिटीमध्ये जिकावं, कॉम्प्रोमाइज करू नये. माल तमिळनाडू, र- आपलं केरळ, अं, कन्याकुमारी, कर्नाटक, बांगलादेश, परत दिल्ली या मार्केटला, सर्व मार्केटला जातो.
आणि अतिशय महत्त्वाचा विषय, कमी रेटमध्ये द्राक्ष देऊ नये.
देऊ नये ह्या वर्षी.
द्राक्ष
धुमाळवाडी, निरगुडी, खडकी, गिरवी ह्या फळामध्ये आपण तिथनं आपण फळं हे घेतो, विकत घेतो आणि पुढं ट्रान्सफर करतो. ही केरळला चालू आहे आमचा, तमिळनाडू आणि अं, मदुराई आता असला सेल चालू आहे. दर एकशे चाळीस, एकशे तीस ते एकशे चाळीस पर्यंत चांगल्या क्वालिटीचा माल आहे.
रामकृष्ण हरी. मी विठ्ठल सस्ते, निरगुडी. आपल्या द्राक्ष बागायचा एवढ्या आठ ते दहा दिवसात हार्वेस्टिंगला येतोय. तर आपले दरवर्षीप्रमाणे अमोल मेटे, सुनील अं, गणेश शिंदे हे प्रगतशील बागायतदार आहेत. ते आपले द्राक्ष बाहेरच्या गावी पाठवतात. तर ते आलेले बागा आपल्या बा पाहण्यासाठी. तर त्यांनी धुमाळवाडी, फळांचं गाव धुमाळवाडी, गिरवी, निरगुडी, खडकीतल्या बागा चालू आहेत. ह्या बागांचा विजिट केलाय आज आणि पुढच्या एक सात ते आठ दिवसात निरगुडी, गिरवी भागातला माल चालू होईल, धुमाळवाडी भागातला. धन्यवाद.